नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीनं तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू आपण संक्रांतीनिमित्त बनवत आहोत. छान गोलगरगरीत आणि आपण योग्य प्रमाण घेऊन हे लाडू बनवलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीनं बनवून दाखवलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गूळ कोणता घ्यावा हे आपल्याला माहीत नसतं, तर इथं आपण गावरान गूळ घेतलेला आहे. तर बघू शकता मी इथं सुरीनं कट करत आहे, तर एकदम असा मऊ आहे, नरम आहे, कडक अजिबात हा गूळ नाही. तर इथं आता आपण गूळ कट करून घेऊया. गूळ कट केल्यामुळे आपला गूळ लवकर वितळला जातो आणि गुळाची पाक बनवायलाही वेळ लागत नाही. या गावरान गुळापासून जर आपण लाडू बनवले तर चवीलाही खूप छान लागतात आणि ठिसूळसुद्धा होतात. इथं आपण आता सर्व गूळ कट करून घेतलेला आहे. इथं आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटीच आपण इथं तीळ घेतलेले आहे. तर इथं आपण गावरानच तीळ घेतलेले आहे. तिळाचं आणि हे गुळाचं हे योग्य प्रमाण आहे. तर तुम्हीही सुद्धा ह्याच पद्धतीनं गूळ आणि तीळ घेऊन लाडू बनवून बघा, खरंच खूप छान लागतात आणि ठिसूरही होतात. सर्वात आधी इथं मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. तर जडबुडाचीच कढाई घेतलेली आहे मी. तर आपल्याला हे मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहे. इथं बघू शकता तुम्ही, छान आपली तीळ अशी तडतडत आहे. तर आपली इथं तीळ आता भाजून झालेली आहे. तर एका ताटामध्ये मी इथं काढून घेतलेले आहे. तर आपण आता गुळाची पाक करून घेऊया. त्यासाठी इथं मी दीड चमचा तूप टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं गूळ टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं एक ते दीड चम्मच आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली गुळाची पाक लवकर बनते. इथं आपण आता गूळ बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे आपली पाक लवकर बनते. तर बघू शकता तुम्ही किती पटकन आपला गूळ वितळत आहे. गुळाची पाक बनत आहे तोपर्यंत आपल्याला इकडं एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे.
तर इथं मी आता तूप लावून घेतलेलं आहे एका ताटाला. तर इथं गुळाच्या पाकीला असे बुडबुडे आलेले आहे. तर आपण पाण्यामध्ये टाकून चेक करून बघूया. तर आपली अजून गुळाची पाक झालेली नाही. बघू शकता तुम्ही, एकदम अशी जलीसारखी दिसत आहे. आपली इथं अजून गुळाची पाक झालेली नाही. तर परत एकदा आपण दोन मिनिटांनंतर चेक करून बघूया. इथं आपली पाक झालेली नाही. ही सुद्धा आपली पाक जलीसारखीच आहे. तर आपल्याला आणखी दोन मिनटं पाक बनवून घ्यायची आहे. इथं आपली गुळाची पाक झालेली नाही. तर परत एकदा इथं मी दोन मिनटानंतर चेक करून बघत आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं आपली गुळाची पाक आता झालेली आहे. इथं आपण पाण्यामध्ये गूळ टाकताच गोळी बनली, त्याहूनच आपल्याला समजतं की आपली पाक बरोबर झालेली आहे, परफेक्ट झालेली आहे. तर यामध्ये आता मी तीळ टाकून घेत आहे. इथं आपल्या गुळाची पाक झाल्यानंतर ही प्रोसेस थोडी फास्ट करून घ्यायची आहे, कारण की आपण आता गरम गरम असतानाच हे लाडू बनवून घ्यायचे आहे. इथं आपण आता एक ते दोन मिनटं असं परतून घेऊया. सर्व आपण ही तीळ आणि गूळ एकत्र करून घ्यायचं आहे. एकदम आपला गॅस आता कमीच ठेवलेला आहे. तर या पद्धतीनं आपल्याला इथं बनवून घेतलेला आहे तीळ आणि गुळाची पाक. इथं आपण ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. त्याच ताटावर आपण इथं आता हे एक एक चम्मच असं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू पटपट वळले जातात. तर हे पटपट असे टाकून घ्यायचे आहे. तर इथं मी अर्ध सारण इथं टाकून घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून घेत आहे आणि असं पटपट आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, छान असे लाडू ओळले जात आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घेतल्यानंतर आपल्याला चटका बसत नाही. तर गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. इथं मी जाड बुडाची कढाई घेतलेली आहे, त्यामुळे हे लवकर थंड होणार नाही सारण. तर आपलं सारण थंडही झालं तरीसुद्धा आपण हे एकदा गरम करूनसुद्धा हे लाडू बांधू शकतो. बघू शकता तुम्ही, इथं मी शेवटचा लाडूसुद्धा मी वळून घेणार आहे. इथं आपले आता सर्व गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व लाडू आपण बनवून घेतलेले आहे. तर आपण आता एका बाउलमध्ये टाकून घेऊया.
तर किती छान लाडू बनवून तयार झालेले आहे. याच पद्धतीनं तुम्हीसुद्धा लाडू बनवा या मकर संक्रांतला. खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीनं बनवून दाखवलेले आहे. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीनं बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.